बातमीपत्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापूर महापालिकेच्या शाळेत कार्यरत असणारे शिक्षक गिरीश फोंडे यांच्यावर सरकारनं तडकाफडकी केलेली कारवाई म्हणजेच हुकुमशाहीचा प्रकार असल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केलाय. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात फोंडे यांनी उभारलेलं जनआंदोलन दडपण्यासाठी ही नियोजित कारवाई असल्याची टीका आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. कोल्हापूर महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीमधील सहाय्यक शिक्षक गिरीश आनंदा फोंडे यांना शुक्रवारी तडकाफडकी निलंबित करण्यात आले. फोंडे हे सध्या कोल्हापुरात सुरू असलेल्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात मोठं जनआंदोलन उभं करतायत. ही कारवाई अचानक आणि कोणताही खुलासा न देता करण्यात आल्यानं सरकारकडून मुद्दाम हेतुपुरस्सर ही पावलं उचलण्यात आली आहेत, असा गंभीर आरोप काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी केला आहे. ही कारवाई म्हणजे हुकुमशाहीचे लक्षण असून कोल्हापुरातील जनतेला जर्मनी, इटलीसारख्या निरंकुश शासनाचा अनुभव येतोय, अशा शब्दात पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. गिरीश फोंडे हे केवळ शिक्षकच नव्हे तर विद्यार्थी युवक चळवळीचे नेतृत्व करणारे कार्यकर्ते आहेत. त्यांनी 50हून अधिक गावात दारूबंदी केली आहे. शाळा, पर्यावरण, जातीअंत अशा विविध आंदोलनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. अशा लढवय्या कार्यकर्त्यांवर कारवाई करून सरकार जनतेचा आवाज बंद करू पाहतंय, पण कोल्हापूरची लढवई जनता त्यांच्या पाठीशी ठाम उभी राहील आणि ही लढाई पुन्हा जनतेच्या न्यायासाठी लढली जाईल, असा निर्धार आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केला आहे.